You're watching Ahmednagar City Channel.
दिनांक 28 रोजी 11 वाजता चालू झाला, 2 वाजता संपन्न करण्यात आला. शुभम मंगल कार्यालय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री जयंत पाटील साहेब यांनी जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी फाळके, प्रताप काका ढाकणे, हरीश भारदे, शिवशंकर राजळे, वर्षाताई गाडेकर, राजकाजी, सरफराजभाई सोफियान इनामदार, वजीरभाई पठाण, रिजवान अंकल, आयुब मामू पठाण, डाके पाटील, शरदभाऊ सोनवणे, शाहरुख शेख, शेख वसीम आदी मान्यवर यांच्या मार्गदर्शनाखाली पद वाटप करण्यात आले. शहर अध्यक्ष, शहर प्रमुख, मीडिया अशा पद वाटप करण्यात आले आहे. सर्व मान्यवर उपस्थित होते.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.